Little Star English Medium School, Hotgi Road, Solapur. मुख्याध्यापक नजीर अहमद शेख...यांची पालकांकडून दाखला देण्यासाठी प्रत्येकी 2000 रुपयाची मागणी. सोलापूर शहरातील अहिल्यानगर होटगी रोड स्थित लिटिल स्टार इंग्लिश मीडियम स्कूलमधील मुख्याध्यापक नजीर अहमद शेख यांनी पालकांना शाळा सोडल्याचा दाखला मागितला असता प्रत्येक विद्यार्थ्यांच्या दाखल्यासाठी 2000 रुपयाची मागणी केल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. यातील एका पालकाने आपले मनोगत व्यक्त करत असताना शाळेकडून कशी आर्थिक पिळवणूक होते ते सांगितले. 6 ते 14 वर्ष वयोगटातील बालकांचं मोफत आणि सक्तीचे शिक्षण कायदा 2009 अस्तित्वात असताना संस्थाचालक पालकांकडून पुस्तके शाळेतून खरेदी करण्यास भाग पाडतात. त्यांना मोठी फी आकारली जाते. हे पालक मोलमजुरी करून, वाहन दुरुस्ती करून उदरनिर्वाह करतात. पण अशा मुख्याध्यापक आणि शाळेतील संस्थापकांनी शिक्षणाचा कसा बाजार मांडला आहे हे लक्षात येते. यावर शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद हे काय भूमिका घेतात हे आता आपल्याला पाहावं लागेल.
बरं, याच्या व्यतिरिक्त तुम्ही शिक्षण अधिकाऱ्याकडे कुठली तक्रार वगैरे काय केलेली आहे?
नाही, मला यातलं जास्त काय माहिती नाही साहेब हो. मी आता ते पोलीस चौकीला गेल्यावर काय तर मार्ग निघेल म्हणून त्या हिशोबाने गेलतो. आता मला तुम्ही भेटला माझा मित्र म्हणून त्या हिशोबाने मी तुमच्याकडे आलो माझी फिर्याद दाखल ही करायला.
या संदर्भात तुम्ही शिक्षणाधिकाऱ्याकडे तक्रार करायला जाणार आहात का?
हां, मला जोपर्यंत माझ्या पोराचं माझं LC मिळत नाही तोपर्यंत मी काय असेल ते मी कायदेशीर मार्गाने करणार आहे.
बरं, याच्या व्यतिरिक्त तुम्हाला तुमची अजून काय मागणी आहे का?
नाही, मला माझ्या पोराचा दाखला मिळो, LC शाळा सोडलं मिळालं बास, मला काय नको.
बरं, याच्याबरोबरच दुसरी मुलं, तुमच्या भावाची मुलं शिकतायत तिथं, त्यांना काय त्याचा त्रास वगैरे काय होऊ शकतं अशी शंका वाटते का?
नाही, माझ्या भावाची मुलं बी त्या शाळेतनं या वर्षीच सोडले दोन्ही मुलं. माझी बी दोन्ही मुलं या वर्षीच सोडले. टीचर बी नाहीत, स्टुडंट बी नाहीत, कोण बी नाही शाळेत. त्या हिशोबाने आता पुढचं लेकराचं भविष्य कसं व्हावं म्हणून त्या शाळेतनं काढून दुसऱ्या शाळेत घातलो तर त्या सरांना हेच राग आहे, यांच्यासोबत 5, 6, 8, 10 पोरं इकडनं शाळा सोडून गेले, ते रागाने मला देणार का असं मला वाटायला.
नमस्कार, मी News Express संपादक अश्विन पातुडकर. आज आपण इथे Little Star English Medium School, Hotgi Road या ठिकाणी, अहिल्यानगर होटगी रोड या ठिकाणी आलेलो आहोत. आणि काल एका पालकांनी इथं एका विद्यार्थ्याच्या पालकांनी तक्रार केली होती की आम्हाला 2-2 हजार रुपये आम्हाला अतिरिक्त घेतले जातात आणि त्याचबरोबर आम्ही सगळी फी वार्षिक भरलेली असूनसुद्धा आमच्याकडून दाखल्यासाठी फी मागितली जाते. मग असं असताना मग आपण एक बाजू आपण ऐकून घेतलेली आहे, आता दुसरी बाजू आपण त्या शाळेतील जे मुख्याध्यापक आहेत नजीर अहमद शेख सर, तर आपण आज त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
आपली शाळा केव्हा स्थापन झाली आणि किती वर्षापासून कार्यरत आहे?
2007ला मी सुरुवातीला नर्सरी सुरू केली. या भागामध्ये एक पण इंग्रजी माध्यमाची शाळा नव्हती. आमच्या संस्थेचे आमच्या सर्व जे सदस्य आहेत त्यांचा हे एकच हेतू होता की जे गोरगरीब म्हणजे ज्यांची इच्छा आहे इंग्रजी माध्यमातून शिक्षण देण्याची, मात्र त्यांना ते आर्थिक ह्याच्यामध्ये जमत ब्रँडेड मोठमोठ्या शाळांमध्ये ते प्रवेश घेऊ शकत नाही. त्यांचा आम्ही हे आम्हाला हे वाटलं की आपण प्रयत्न करू हे शिक्षण देण्याचा. मग 2007ला नर्सरी केली. आता गेल्या 13-14 वर्षापासून शाळा शासनाच्या नियमाप्रमाणे पालकांच्या सहकार्य आणि शिक्षकांचं ज्ञान त्यांचं जे चिकोटीने, इमानदारी, मेहनतीने मुलं जे घडवायचं आहे ते अल्प मानधनावर ते करत आहेत.
आपल्या शाळेमध्ये किती तुकड्यांची संख्या आणि सगळे मान्यताप्राप्त आहेत का?
हो, शासनाने दिलेल्या आमच्या UDS प्रमाणे आम्ही शासनाच्या वेळोवेळी नियमाचे पालन करून शाळेचे वर्ग आम्ही भरवत आहे.
येथील शिक्षकांची मान्यता आहे का?
हो, शिक्षकांची मान्यता आहे शासनाच्या.
मुख्याध्यापक म्हणून आपली नेमणूक केलेली आहे का? आपल्याला मान्यता आहे का?
मान्यता आमचे मुख्याध्यापक म्हणून मान्य बिलकी शेख मॅडम आहेत. मी शाळा व्यवस्था समितीचा सध्या संस्था चेअरमन असल्यामुळे मी कामकाज जे आहे ते एक महिला आणि त्यांच्याकडे ज्ञान देण्याचं काम जास्त असल्यामुळे जे आहे ना, जे इतर कामं आहेत ऑफिसचे वगैरे ते आम्ही बघतो.
येथील पालकांनी जी तक्रार केलेली होती की दाखला म्हणजे तेव्हा मागितलं जातं त्यावेळेस तुमच्याकडून म्हणजे फी भरलेली असताना सुद्धा 2000 रुपये अतिरिक्त मागितली जाते, यामध्ये किती तथ्य आहे?
ते चुकीचं आहे, गैरआरोप आहे. आम्ही शाळेची थकीत फी व्यतिरिक्त कुठल्याही प्रकारची आम्ही मागणी करत नाही. आणि त्यांच्या आमच्याकडे दोन मुलं आहेत, एकाची त्या वर्गाबद्दल दुसऱ्या सत्रामध्ये एका शिक्षकांनी मध्ये त्यांच्या मुलांच्या गैरवर्तणुकीमुळे ते जॉब सोडून गेलेत. दुसऱ्या शिक्षकाची आम्हाला शोधाशोध करून त्यांची नेमणूक करेपर्यंत त्यांना MA ते BSc होते, ते MScचे त्या पदावर आलेत. त्यांचा मॅथ्स आणि सायन्स चांगला आहे. पालकांच्या सर्व त्यांच्या मीटिंग घेऊन त्यांना सर्व याबद्दल माहिती देऊन 2000 रुपये दुसऱ्या सत्रामध्ये त्यांच्याकडून फी वाढीवचा त्यांना दिलेले आहे. इतर पालकांनी फी रीतसर भरलेली आहे. आपल्याकडे जे तक्रार केलेली आहे ते पण मान्य केले होते त्यावेळेस. आता जाताना कसं आहे, आहे तोपर्यंत आम्ही ॲडजस्ट आपण बाबा ठीक आहे, उद्या आणि कधी भरती काय अडचण असतील, मुलांचा शैक्षणिक वर्ष सुरू झालं आहे, युनिफॉर्म असतील, बुक असतील, सण आलेले आहेत, आम्ही पालकांना फीबद्दल कुठल्याही प्रकारचा असा जोर जबरदस्ती त्रास देण्याचा आमच्याकडून, तर आम्ही वर्त घेतलेले आहेत. ज्यांच्या मुलांची पालकांची इच्छा आहे इंग्रजी माध्यमातून शिक्षण देण्याची, त्यांची इच्छा पूर्ण करण्यासाठी कुठल्या प्रकारचं डोनेशन, कुठल्या प्रकारचे व्यतिरिक्त पैशाची वाढीव हे नाही, फक्त त्या वर्गापुरता पालकांच्या मिटिंग घेऊन त्यांना हे सर्व त्यांच्या कानात टाकण्यात होता की बाबा हे असं असं शिक्षकाचा हे आहे, तर आपल्याला त्यांना एक्स्ट्रा एक्स्ट्रा मान द्यायला लागेल. तर ते सर्व पालक तयार झाले आणि तिने भरलेले आहेत, त्यांचे पावते आहेत, त्यांचे सह्या आहेत. फक्त ह्या एका पालकांचा आत्ता विरोध सुरू झालेला आहे. दुसऱ्या शाळेमध्ये प्रवेश घेण्या दाखला मागणे आले. आम्ही म्हणलो देणार दाखला 2 मिनिटात देऊ शकतो आम्हाला तुम्हाला, मग तुम्ही जे थकीत फी हे फीवरच या सर्व शिक्षकांचं मानधन आम्ही अदा करू शकतो. आम्ही एवढंच पालकांना सहकार्य करू शकतो की बाबा आज नाही उद्या परवा तुम्ही शाळेची फी देणे मागणे गैर आहे का आपण सांगा.
काल
सोलापुरातील तथाकथित नामांकित उच्च महाविद्यालयास सोलापूर विद्यापीठाकडून शिक्षक मान्यता नाही, तरीही राजरोसपणे नियम डावलून महाविद्यालय सुरू. पहा सविस्तर वृत्तांत लवकरच आपल्या News Express Solapur या वृत्तवाहिनीवर.